लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
महाविकास आघाडीच्या आंदोलनाला यश, उपोषणाची झाली सांगता. नगर परिषद प्रशासनाकडून घरकुलाचा निधी वितरणास सुरुवात. मागील एक महिन्यापासून सुरू असलेलं महाविकास आघाडीचं साखळी उपोषणाची आज सांगता झाली. महाविकास आघाडीच्या वतीनं मागील एक महिन्यापासून सुरू असलेल्या उपोषणाची प्रत्यक्ष दखल झाल्याने लाभार्थ्यांना घरकुलाचा निधी वितरणास सुरुवात झाली. नमुना ड साठी युद्ध पातळीवर प्रशासन कामाला लागलं असून नगर परिषदच्या अधिकारी यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर आज अखेर साखळी उपोषणाची सांगता करण्यात आली. शेवटच्या लाभार्थ्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत पाठपुरावा करतच राहणार असल्याचा विश्वास यावेळी उपोषणकर्त्यांनी व्यक्त केला. कित्येक वर्षापासून शासकीय जागेवर राहणाऱ्यांना त्याच जागेवर मालकी हक्क प्राप्त होण्याच्या मागणीची दखल झाली. शासनाने तशा पद्धतीचा अध्यादेश काढले, नियम कायदे तयार झाले. पुसद नगरपालिकेने त्याची अंमलबजावणी करण्यासाठी ठराव पारित केला. त्यानुसार लाभार्थ्यांकडून कागदपत्रे व पंचनामे करण्यासाठी शासन सज्ज झालं आहे. जोपर्यंत शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत पाठपुरावा सुरूच राहणार असल्याचे यावेळी माजी नगरसेवक साकी शहा, वंचित बहुजन आघाडीचे बुद्धरत्न भालेराव यांच्या वतीनं सांगण्यात आलं. नगर परिषदचे मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांच्या हस्ते उपोषणकर्ते यांना लिंबू पाणी देऊन उपोषण समाप्त करण्यात आलं.
दिनांक 16 जानेवारी 2024 पासून पुसद शहरातील हे जे सर्वपक्षीय असं उपोषण नगर परिषदेच्या प्रांगणासमोर सुरू होतं, त्यांच्या भावना अतिशय तीव्र होत्या. यामध्ये सर्वांच्या घरकुल संबंधी ज्या मागण्या होत्या, त्यांचा नमुना ड आणि लाभार्थ्यांना शेवटचा उर्वरित हप्ता जो की प्रत्येकी 20,000 रुपये आहे, तो अनेक दिवसापासून प्रलंबित होता. एक प्रशासकीय अधिकारी मी मान्य करतो, प्रलंबित खूप दिवसापासून होता तो. तर या उपोषणाची दखल घेऊन युद्ध पातळीवर काम करून आम्ही या दोन्ही मागण्यामध्ये सकारात्मक वाटचाल केलेली आहे. यातली जी पहिली उर्वरित 20,000 रुपये देण्याची मागणी ती आज रोजी पूर्ण होत आहे. मला आपल्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे की लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे. नगर परिषद टप्प्याटप्प्याने हे पैसे वर्ग करेल. येत्या काही दिवसातच सगळ्याच्या अकाउंटला पैसे वर्ग होतील. त्यानंतर नमुना
या पुसद नगरपालिका समोर आज 26 दिवसापासून कार्य निर्वेळ उपोषण सुरू होते आणि ते उपोषण मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेब गट, वंचित बहुजन आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच काँग्रेस अल्पसंख्याक सेलकडून, महाविकास आघाडीकडून या उपोषणाची सुरुवात इथं झाली होती. त्यानंतर 1 तारखेला हजारोच्या संख्येने इथं ताला ठोको आंदोलन पण करण्यात आलं होतं. त्यानंतर जे लेखी आश्वासन मुख्य अधिकारी साहेबांनी दिला होता, तर आज त्यांनी ते आपल्याला जे घरकुलचे लाभार्थी आहे त्यांना खात्यात निधी टाकायचं काम आजपासून सुरू केलेलं आहे. तसेच नमुन्याचं कामही ताकदीने चालू केलेलं आहे आणि बेघरचंही त्या म्हणून.
REPUBLICAN WARTA महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.